महिलांनो, सर्वात पहिले तर तुम्ही व्हिडिओ हा पटकन सेव्ह करा, कारण की या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक व्हरायटी स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये देत असतं ajmera fashion. तसंच काहीतरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वस्तात जे कलेक्शन तुम्ही घेऊ शकता आणि चांगल्या चांगल्या मार्जिन मध्ये तुम्ही सेल करू शकता असंच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आणत असते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तुम्ही साईज प्रमाणे जास्तीत जास्त पैसे कमवू शकता. तर समजलं असेल, थोडाफार लक्षात तुमच्या आलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय कलेक्शन दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप महत्वाचं आहे. तर मंडळी, हेच ते प्रॉडक्ट आहे जे तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही हॅपी पण होणार आणि त्यातले त्यात तुम्ही साईज प्रमाणे जी आहे किंमत पण लावू शकतात. म्हणजे की आपण ओपन केलं की नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर आता स्माईल आली असेल. बघा किती सुंदर आहे आणि याच्यामध्ये जे कॉन्सेप्ट बनवलंय प्रॉपर, जर कोणाला गिफ्ट करायचं असेल ना तर बघता क्षणी लगेच खुश होतील. म्हणजे की तुम्हाला इथं कंगवा पण दिलेला आहे, डायपर दिलेला आहे, कपडे दिलेला आहे, साबण दिलेला आहे आणि ब्रँडेड कंपनीचा आहे सर्व टोटल. तर तुम्ही असं पॅकेजिंग इथून घेऊन जा आणि जे आपण म्हणतो की बाळ आपल्या घरात आलं की लगेच आपल्याला जास्त आनंद होतो, असं म्हणजे की मुलगा असो किंवा मुलगी असो, मग आपल्याकडे कसं असतं की एक गिफ्ट म्हणून देण्यासाठी ही वस्तू खूप कामाची आहे. आता याच्यामध्ये बघा सिंपल आणि सोबर आहे, याच्यामध्ये फक्त कपडे दिले आहेत आणि डायपर दिलेला आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला इथे असे वेगवेगळे कॉन्सेप्ट बघायला मिळतात. तर आपण अजून एक कॉन्सेप्ट बघूया. यामध्ये खेळणे सुद्धा दिलेले आहे, प्लेट सुद्धा दिलेली आहे. बघू शकता मुलगी असेल किंवा मुलगा असेल काही हरकत नाहीये, दोघं समान आहेत आपल्यासाठी. म्हणून जर कोणाला गिफ्ट करायचं असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. इथे व्हरायटीज खूप जास्त आहे यामध्ये गिफ्टेड मधून. तर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही सेल्स पर्सन असतात त्यांच्यासोबत सांगू शकता की आम्हाला या पद्धतीने कलेक्शन हवंय. आणि बघा हे कलेक्शन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की नक्कीच साऊथ टेस्ट आहे बिलकुल. म्हणजे की तुम्हाला प्रॉपर हे आहे ना धोती आणि शर्टचा कॉन्सेप्ट खूप सुंदर आहे. आणि बऱ्याच लोकांना कसं असतं, आपला मुलगा म्हणजे लहानपणीपासून त्यांच्या डोक्यामध्ये असं असतं एकदम मॉडेल टाईप असला पाहिजे, म्हणजे मुलगा कसाही असेल पण तरी आपलं मूल असलं तर आपण स्वतः आपल्यावर नाही खर्च करत तेवढं आपल्या मुलांवर आपण खर्च करत असतो. म्हणून या ठिकाणी तुम्हाला जे आहे ना कमी प्राइस मध्ये छान छान फॅन्सी डिझायनर कपडे मिळणार आहे. जसं तुम्ही हे टी शर्ट्स बघत आहात, खूप सुंदर आहे, छोटी साईज आहे, पण बघा किड्स मध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत तुम्हाला टोटल साईज मिळणार आहे. अजून एक तुम्हाला कलेक्शन दाखवते. आता हा मोठा टी शर्ट आहे, 14-15 वर्षाच्या मुलापर्यंत किंवा मुलीपर्यंत हे टी शर्टचं पॅटर्न येऊ शकतं. आणि तुम्ही डिमांड करा, मी तुम्हाला जसं मगाशीच हायलाइट मध्ये सांगितले ना की तुम्ही साईज प्रमाणे पैसे कमवू शकता. कसं साईज प्रमाणे मी तुम्हाला सांगते, इथे एक असं कॉम्बो पॅकेजिंग असतं. जसं मी तुम्हाला एक्झाम्पल सांगते, आता हे जे पॅकेजिंग आहे, ठीक आहे, ही सर्वात छोटी साईज असेल माझ्या अंदाजे, तर याच्यामध्ये तुम्हाला एका प्राइस मध्ये हा टोटल साईज मिळणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये 0, 1, 2, 3, 4 ज्या पण काही साईज असतील ते एका प्राइस मध्ये मिळणार आहे.
पण तुम्ही याच्या वेगवेगळ्या ज्या साईजेस असतील त्यांना तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये सेल करू शकता आणि त्याच्यात तुम्ही 5 रुपये, 10 रुपये किंवा 15 रुपये अशी मार्जिन लावून तुम्ही आपला सेल वाढवू शकता. अजून आपण याच्यामध्ये बघणार आहोत फॅन्सी म्हणजे की शर्ट पॅटर्न मध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण कॉम्बो पॅकेजिंग पण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपल्याला व्यवसाय जर स्टार्ट करायचा असेल ना मंडळी, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. आणि आता पिवळं कलर कॉम्बिनेशन मला लक्षात आलं की आता गणेश चतुर्थी येणार आहे, तर गणेश चतुर्थीमध्ये कसं असतं, पप्पांनी जर सेम घातलं तर मुलालाही सेम हवं असतं. तर तसंही सुद्धा तुम्ही इथून मुलासाठी कॉन्सेप्ट आपल्या मुलाला घेऊन जा. आणि जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. कमी वेळात एक मोठा बिझनेसमॅन होणार तुम्ही. यामध्ये जे फायदा आहे, असं नाही म्हणत मी बाकीच्या जे प्रॉडक्ट मध्ये फायदा नाहीये, ते तुमच्यावर आहे. तुम्ही किती बिझनेस मध्ये मेहनत करत आहात, बिझनेस मध्ये किती ग्रोथ करत आहात त्याच्यावर डिपेंड करतं. तर या साईडला तुम्ही बघू शकता जीन्स पण तुम्हाला इथे वेगवेगळ्या पद्धतीने मिळणार आहे. इथे आल्यानंतर एवढी चट असते या लोकांची की तुम्हाला बल्क वाईज घ्यायचंय, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. इथे खूप व्हरायटीज आहे पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत, म्हणून छोटे काही जे असतात तर छोट्या व्हिडिओमध्ये कमी कलेक्शन दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तरी इथे वेगवेगळी व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळत असते. मंडळी नक्कीच एकदा व्हिजिट करा आणि एकदा व्हिजिट केल्यानंतर टोटल तुम्हाला सर्व कलेक्शन जास्ती अजून दिसतील. एवढे कलेक्शन कव्हर करणं अजिबात पॉसिबल नाही होत. नक्कीच एकदा व्हिजिट करा, Ajmera Fashionला भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.